करतो, नमन करतो आणि ह्या दोन शब्दाला सुरुवात करतोय. माझं नाव चव्हाण दत्ता लक्ष्मण, राहणार जयराम तांडा, पोस्ट पाचेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. या ठिकाणी पुणे या ठिकाणी गोल्ड मेडलिस्ट आहे. एज्युकेशन मध्ये BA, MA complete केलेलं आहे. MA Indira Gandhi National Open University मधून केलेलं आहे, न्यू दिल्ली मधून. मला हे शिक्षण का सांगायचं आहे? आता PSIच्या मुलांना मी शिकवतोय आणि स्वतः मी डेप्युटी कलेक्टरची तयारी करतोय. हे सांगत असताना मला हे सगळ्यात महत्वाची रिझन काय वाटते, ज्या घटकासाठी तुम्ही लढत आहात तो घटक आम्ही आहोत. ज्या गोष्टीसाठी आरक्षणची गरज आहे ते आम्ही आहोत. आम्ही विद्यार्थी आहोत. आज पॉलिसी मेकिंग ठरवत असताना तुम्हाला हे सांगायचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज जेवढं मानावं तेवढं उपकार कमी आहे विनोद भाऊ आडे यांचं. सगळ्यांना जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे त्यांच्यासाठी. ही जी आग आहे ती प्रज्वलित करण्याचं काम आणि प्रत्येक हृदयामध्ये जी आग पेटलेली आहे ती आग प्रथम ती पेटवण्याचं काम केलेलं आहे विनोद भाऊ आडेनं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे, सगळ्यात महत्वाचं जी गोष्ट होती आरक्षण. आरक्षण म्हणजे काय? अंडर आर्टिकल 368 अंतर्गत, 369 अंतर्गत आपल्याला दिलं जातं, बरोबर आहे. त्याच्यानंतर आरक्षण हे फक्त आर्थिक ह्याच्यावरती नसतंय. आरक्षणचा अर्थ असतो सामाजिक मागासलेपणा, तुमची संस्कृती, तुमचा इतिहास, तुमचं एक राहणं, एक राहणीमान, हे सर्व आपण प्रत्येक गोष्ट इत्यंभूत कंप्लीट करतो. आणि त्याचमुळं आज हैदराबाद गॅजेट असेल, Criminal Tribes Act 1871, ज्या इंग्रजांना आपल्यावरती एक गुन्हेगारीचा शिक्का लावला होता आणि तो शिक्का पुसून काढण्याचं काम आपले माननीय मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांनी केला होता. हे लक्षात घ्या, त्याच्यासाठी टाळ्या वाजवलेलं हे. नाहीतर आधी आपल्याला जिथं असतो त्या ठिकाणी आपल्याला पोलीस स्टेशनला जाऊन दररोज साईन द्यावं लागायची, आपण क्रिमिनल होतो. पण आज आपण समाजामध्ये घटक आहोत, आज आपण शिक्षण घेत आहोत. आज शिक्षण घेत असताना आम्हाला माहित आहे हैदराबाद गॅजेट म्हणजे काय, National Commission for the Backward Class म्हणजे काय. National Commission for Backward Class हे लोकूर कमिटी जी 1965 मध्ये स्थापन झाली, त्यांच्या म्हणण्यानुसार बंजारा समाज हा सामाजिक मागासलेपणा होता. त्यानं सिद्ध केलेले जे नियम आहेत, निकष आहेत, ते कंप्लीट करत होतो आपण. इदाते कमिशन, इदाते कमिशन सगळ्यांना बोलून झालं. Idate Commission, what is Idate Commission? National Commission for Nomadic Tribe and Semi Nomadic Tribes Idate Commission 2024 हे स्थापन कुणी केलंय? मी केलंय, माझ्या घरच्यानं केलंय? ते महाराष्ट्र सरकारनं नाहीये, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं केलेलं आहे. आणि त्याच इदाते कमिशननं सांगितलेलं आहे की हा समाज अधोरेखित आहे, हा समाज बॅकवर्ड आहे, ह्या समाजामध्ये शिक्षण नाहीये, ह्या समाजामधले लोक अशिक्षित आहेत. त्यामुळं ह्या समाजाला कुठंतरी पुढे नेण्यासाठी त्यांची रिकमेंडेशन आहे. पेज क्रमांक 23 मध्ये त्यांची रिकमेंडेशन आहे की ह्या समाजाला पुढे न्यायचं असेल तर त्यांना सामाजिक मागासलेपणाचं जो आरक्षण आहे SC STचं, तो दिला पाहिजे. आज आपण भारतामध्ये जे अभ्यास करतो, तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर खाली कर्नाटक, ह्याच्यामध्ये आपण ST आहोत, राजस्थानमध्ये SC आहोत. वरती आपण पंजाबमध्ये इथं शीख बांधव आलेले आहेत, त्यांना माहित असेल, पंजाब आणि चंदीगड आणि हरियाणा या तीन प्रदेशामध्ये आपली कास्ट SC मध्ये गणली जाते. हे ज्यावेळेस आम्ही अभ्यास करतो त्यावेळेस वाटतंय one nation one reservation, मग आम्ही ह्या राज्याचे स्थायिक नाही आहेत का? आता हा झाला पार्श्वभूमी, हे झालं शिक्षण, हे सांगणं गरजेचं होतं तुम्हाला.